दादांच्या जीवावर निवडून आलेले पुरंदर तालुक्याचे आमदार संजय जगताप यांनी एक दोन दिवसापूर्वी दादांच्याबद्दल जे काही चुकीचं वक्तव्य केलं त्याबद्दल त्यांचा सर्व स्तरातून निषेध होत आहे. राजकीय वैचारिक अपरिपक्वता याचं दर्शन आमदारांनी जनतेला घडवलेलं आहे. दादांच्यामुळे ज्यांना आमदारपद मिळालं त्यांनीच दादांबद्दल अपशब्द उद्गारणं म्हणजे हा कृतज्ञपणा आहे. नक्की काय झालं आहे हेच समजत नाही. गेले 2-3 दिवसापासून हे महाशय वेगवेगळ्या लोकांबद्दल अपशब्द उद्गारत आहेत. दादांच्या नंतर संधी अधिकारी संभाजीराव झेंडे यांच्याबद्दलही त्यांनी काही वक्तव्य केलेलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळं हे पराभवाच्या जवळ जाऊ लागलेले आहेत. त्यांचे वागणं हे असंच चालू राहिलं तर निवडणुकीत यांचं डिपॉझिटही राहणार नाही, अशा प्रकारचं वातावरण हळूहळू तालुक्यामध्ये निर्माण होईल. कारण पुरंदरमधील मागील निवडणुकांचा जर इतिहास बघितला तर निश्चितपणे सत्ता भोगणाऱ्या आमदारांना पुरंदरच्या जनतेनं घरी बसवलेलं आहे आणि नुसतं घरी बसवलेलं नाही तर त्यांचं डिपॉझिट जप्त केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीनं याच दृष्टीनं आत्ताचे जे आमदार आहेत संजय जगताप यांचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि म्हणून पुरंदर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करावा यासाठी एक पत्रकार परिषद आयोजित केलेली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये जिल्हा बँकेचे अध्यक्ष दिगंबरजी दुर्गाडे, तालुक्याचे माजी आमदार संभाजीराव कुंजीर आणि पुरंदर हवेली विधानसभेचे अध्यक्ष वामनतात्या जगताप यांनी जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला होता. तर चला तर मग बघूया पुरंदर तालुक्यामध्ये आमदार संजय जगताप यांच्या विरोधात जी पत्रकार परिषद घेण्यात आलेली होती त्या पत्रकार परिषदेचा वृत्तांत.
पत्रकार परिषदेसाठी उपस्थित तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष उत्तम बापू धुमाळ, माजी आमदार, आपण सर्वांचे नेते आदरणीय कुंजीर संभाजीराव कुंजीर साहेब, पुरंदर हवेलीचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष वामनतात्या जगताप, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष वंदनाताई, त्याचप्रमाणे युवकचे अध्यक्ष, तालुका राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष अमित झेंडे, विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष संदेश पवार, युवती अध्यक्ष सन्माननीय कुंजीरताई, या ठिकाणी उपस्थित असणारे मार्केट कमिटीचे विद्यमान सभापती शरदरावजी जगताप, उपस्थित सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, ईश्वर शेठ बागमार. खरं तर सुरुवातीलाच मी काल सोशल मीडियावरती एक क्लिप त्या ठिकाणी ऐकली आणि ते ऐकल्यानंतर मला वाईट वाटलं की 5 वर्षापूर्वी जे ajitdada आपणाला सगळ्यांना चांगले वाटत होते. अजितदादांच्या माध्यमातून तालुक्याचे विद्यमान आमदार खरं तर अजितदादांनी सहकार्य केलं, त्यांनी भाषणं केली, रात्रीचा दिवस केला, कार्यकर्त्यांना सक्त सूचना केल्या आणि त्यामुळे गेल्या वर्षी आपण त्या ठिकाणी परिवर्तन झाल्याचं पाहिलं आणि संजयरावजी जगताप हे त्या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले. त्यामध्ये दादांचा वाटा अतिशय सिंहाचा होता. हे पुरंदरमधले, जिल्ह्यामधले, राज्यामधला कोणताच कार्यकर्ता त्या ठिकाणी नाकारणार नाही. आणि म्हणून काल अशा प्रकारचं दादांच्या बद्दलचे विधान केलं गेलं, त्या विधानाबद्दलचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं सुरुवातीलाच मी जाहीर निषेध करतो. आणि भविष्य काळामध्ये ajitdada हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शक्तिस्थान आहे. त्या शक्तिस्थानावरती हल्ला करण्याचा प्रयत्न कुणी त्या ठिकाणी करायचा प्रयत्न केला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष रस्त्यावरती उतरून त्यांना विरोध केल्याशिवाय राहणार नाही. खरं तर आज मी सुरुवातीलाच अजितदादांना पुरंदर हवेलीच्या जनतेच्या वतीनं मनापासून त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. पुरंदर उपसा जलसिंचनसाठी आलेला पैसा असेल, जनाई शिरसाई योजनेसाठी आलेला पैसा असेल, मधल्या काळामध्ये पुरंदर उपसा जलसिंचन योजना बंद पडल्यानंतर त्या ठिकाणी दिलेले 52 कोटी रुपये असतील, रस्त्याला आलेला निधी असेल, पाझर तलावाला निधी असेल, समाज मंदिर असेल, गटार असेल, या अनेक प्रकारचे निधी त्या ठिकाणी येत असतो. आता आपण पाहिलं की लोकसभेच्या आधी सुद्धा 35 कोटी रुपये त्यांनी त्या ठिकाणी पुरंदर तालुक्याला दिलं आणि आजही जवळजवळ 15 कोटी रुपये त्या ठिकाणी पुरंदर तालुक्याला दिलं. त्याच्यातली एक यादी आली, अजूनही त्या ठिकाणी एक यादी त्या ठिकाणी येते. आणि हे सर्व करत असताना हा जो पैसा त्या ठिकाणी आलाय तो पैसा कुठं आला? पुरंदरलाच आला ना. आज जर गावाची यादी तर तुम्ही सोशल मीडियावरती असेल किंवा वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली यादी पाहिली तर पुरंदर तालुक्यामधल्या ग्रामपंचायतींनाच तो पैसा आला. त्या त्या ठिकाणच्या ग्रामपंचायतीच्या सरपंचांच्या किंवा वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मागणीवरूनच तो पैसा आला. आणि आता याच्या पूर्वी सुद्धा पालकमंत्री म्हणून सुरुवातीला 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना अजितदादाच पालकमंत्री होते तात्या. त्याच्यानंतर आता सुद्धा आपण पाहतो की आता सुद्धा त्या ठिकाणी दादा पालकमंत्री आहेत. त्यामुळे याच्यापूर्वी सुद्धा 4.5 4.75 वर्ष आमदार साहेबांनी दिलेल्या पत्रानुसारच दादांनी त्या ठिकाणी पैसे टाकले. इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या पत्रानुसार दादांनी पैसे त्या ठिकाणी टाकले. उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की दादा त्या ठिकाणचं राजकारण अशा प्रकारचं कधीच करत नाही, पक्ष म्हणून किंवा असं राजकारण करत नाही. जो कोणी त्यांच्याकडे येईल त्या सगळ्यांची विकास कामं करण्याचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ajitdada त्या ठिकाणी करतात, रात्रंदिवस त्यांनी त्या ठिकाणी करतात. म्हणून मला एकच त्या निमित्तानं सांगायचे की आलेला पैसा हा पुरंदर तालुक्यामध्ये आलाय, हवेली तालुक्यात आलाय, कार्यकर्त्याच्या मागणीवरून तो आलाय. तो कार्यकर्ता कुठल्या गावाला येणारा पैसा हा पक्ष म्हणून येत नसतो, तर तो विकास कामासाठी त्या त्या ठिकाणचं विकास काम पाहून त्या ठिकाणी येत असतो. म्हणून मला आमदार साहेबांनाही त्या ठिकाणी सांगायचं की आपल्याला निवडून येण्यासाठी ज्या अजितदादांनी मदत केली त्या अजितदादांच्या बद्दल आपण रिस्पेक्टच त्या ठिकाणी ठेवला पाहिजे. त्यांनी आपल्यावरती जे काही उपकार त्या इलेक्शनच्या माध्यमातून त्या ठिकाणी महाविकास आघाडीचा धर्म म्हणून त्या ठिकाणी केले त्याचीही आपण त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. इथून पुढच्या काळामध्ये कुणी मग पुणे जिल्ह्यामधला असेल, पुरंदर तालुक्यामधला असेल, कोणी अजित दादांसारखं आज आज जे काही निर्णय त्यांनी ते घेतलेत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रतिसाद दादांना त्या ठिकाणी मिळतोय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आमच्या भावानं आपल्या आम्हाला भाऊबीज दिली. सर्वसामान्य गोरगरीब अशा प्रकारच्या महिलांना ज्यावेळेस 1,500 रुपये प्रति महिना त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले, 3,000 रुपये जमा झाले, महिला समाधानी आहेत. 5 रुपये दुधाला अनुदान मिळालं, दूध उत्पादक शेतकरी त्या ठिकाणी समाधान आहेत. आमच्या उच्च शिक्षण घेणाऱ्या महिला आहेत, त्या महिलांचं उच्च शिक्षण त्या ठिकाणी मोफत होतंय, त्याही त्या ठिकाणी समाधानी आहेत. ज्या गृहिणी आहेत त्या गृहिणींचं 3 महिन्याचं सिलेंडर त्या ठिकाणी दादांच्यामुळे मोफत त्या ठिकाणी मिळतंय, त्यामुळे त्याही महिला त्या ठिकाणी समाधानी आहेत. आणि बऱ्याच वर्षापासून जे रखडलेलं जे कृषी वीज पंप बिलाची जी काही त्या ठिकाणी थकबाकी आहे आणि बाकी आहे ती त्या ठिकाणी माफ केली. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी शेतकरी असतील, कामगार असतील, विद्यार्थी असतील, महिला असतील, या सगळ्या किंवा पिंक रिक्षा योजना असेल, अनेक प्रकारच्या योजना त्या ठिकाणी केल्या. आणि म्हणून या योजना ज्या केल्या त्या प्रत्येक तालुक्यातल्या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या गोर गरीब, दीन दलित, पददलित अशा प्रकारच्या लोकांसाठी त्यांच्या जीवनामध्ये प्रकाश यावा, त्यांची गरिबी काही प्रमाणामध्ये दूर व्हावी या उद्देशानं अर्थसंकल्प मांडत असताना वेलफेअर बजेट दादांनी त्या ठिकाणी कल्याणकारी अशा प्रकारचा अर्थसंकल्प मांडलाय आणि हा अर्थसंकल्पाचं तमाम महाराष्ट्रातल्या जनतेनं त्या ठिकाणी स्वागत केलंय. म्हणून अशा प्रकारचं हे महाराष्ट्राचं उमलतं नेतृत्व, महाराष्ट्राचं प्रशासनावरती कमांड असणारा नेता, सगळ्या पुरंदर हवेलीसाठीच नाही तर सर्वांसाठी तो रात्रंदिवस काम करतो. अशा वेळेस हे नेतृत्व जपलं पाहिजे, वाढवलं पाहिजे, टिकवलं पाहिजे, आधार दिला पाहिजे, बळ दिला पाहिजे, ताकद दिलं पाहिजे. आणि नव्या वेदनं पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या गोरगरीब जनतेतली गरिबी दूर करण्यासाठी, त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदाचं वातावरण आणण्यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. इथून पुढच्या काळामध्ये दादांना बळकटी देण्यासाठी आम्ही सगळेच कार्यकर्ते रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहेत. दादा आमची अस्मिता आहे, दादा पक्षाचे अध्यक्ष आहेत, दादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शक्तीस्थळ आहेत, दादा विकासाचा ऊर्जा स्रोत आहे. त्यामुळे हा ऊर्जा स्रोत आम्ही त्या ठिकाणी जीवापाड त्या ठिकाणी जपणार आहोत आणि त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणून या पत्रकार परिषदेनिमित्तानं मला सर्वांनाच त्या ठिकाणी सांगायचंय, भविष्य काळामध्ये कुणी दादांच्या विरोधात त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं वक्तव्य करायचा प्रयत्न केला, जसं वामन तात्यांनी आता त्या ठिकाणी उल्लेख केला, बापूंनी केला, आमदार साहेबांनी उल्लेख केला, आम्ही सगळेच कार्यकर्ते रस्त्यावरती उतरून त्या गोष्टींचा निषेध करू आणि विरोध करू, एवढंच मला त्या निमित्तानं सांगायचंय. आणि त्यासाठीच आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यामुळे आलेला पैसा हा पुरंदर हवेलीच्या जनतेसाठी, पुरंदर हवेलीच्या कार्यकर्त्यांच्या, सामान्य माणसाच्या मागणीवरूनच आलेला आहे. ही वस्तुस्थिती सर्वांनी लक्षात घ्या.
या जिल्ह्यामध्ये विकासामध्ये जडणघडण केली ते आमचे नेते आदरणीय ajitdada.
यांच्यावरती काही किरकोळ गोष्टींवरून आपल्या तालुक्यातल्या आमदारांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा मी धिक्कार करतो, निषेध करतो. कारण पुरंदर तालुक्यामध्ये हा एक वैचारिक तालुका आहे. या तालुक्याने आपली राजकीय पवित्रता कधी सोडलेली नाही. अशा तालुक्यामध्ये अशा प्रकारची वक्तव्य करून वेगळं वळण देण्याचं जे काम सुरू झालेलं आहे ते हा काँग्रेस पक्ष कधीही राष्ट्रवादी पक्ष खपवून घेणार नाही. आणि आमच्या सर्वोच्च नेत्याबद्दल जे शब्द उच्चारले त्याचा तीव्र शब्दात पुन्हा एकदा निषेध करतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की 1919 सालची निवडणूक न लक्षात घेतली तर ajitdadanना उणे केला असतं तर आपल्याला एक घटनात्मक आमदारपद मिळालं असतं का, याचा त्यांना कधी विचार नाही आला. इतक्या लवकर विसरायचं असतं. आणि मग ह्या सगळ्या प्रकारामध्ये जे त्यांनी या क्लिप्समध्ये जे दोन नावं घेतलीत त्यांना जिल्ह्यातलं राजकारण समजलेलं आहे. तेव्हा अशा पद्धतीनं आमच्या नेत्यांवरती आणि या सर्वोच्च नेत्यांवरती अशी जर चिखलफेक केली तर ती कदापि सहन केली जाणार नाही.